मित्रांनो, तुर्कीमध्ये नुकताच भूकंप झाला. एक कोट्याधीश माणूस, त्याचे त्या ठिकाणी तीन मोठे बंगले आणि तीन चार फ्लॅट होते, इम्पोर्टेड गाड्या त्याच्या दारात उभ्या होत्या, परंतु 40 सेकंदामध्ये सगळं जमीनदोस्त झालं, सगळं जमिनीखाली गाडलं गेलं. आणि मित्रांनो, हा कोट्याधीश 40 सेकंदामध्ये रस्त्यावर आला. ज्या वेळेला स्वयंसेवक त्या ठिकाणी अन्नदान करण्यासाठी गेले, त्या लाईनीमध्ये तो उभा असताना त्याला स्वयंसेवकांनी दोन भाकरी आणि थोडी भाजी दिली आणि रस्त्याच्या कडेला बसून तो ते खात होता, डोळ्यामध्ये अश्रू होते. 40 सेकंदामध्ये हा कोट्याधीश, ज्याची पाच इमारती होत्या, इम्पोर्टेड गाड्या होत्या, रस्त्यावर आला होता आणि डोळ्यात अश्रू होते. मित्रांनो, 40 सेकंदामध्ये राजाचा रंक होतो, होत्याचं नव्हतं होतं. म्हणून अहंकार करू नका. सिकंदरने आपल्या मृत्यूपत्रात लिहिलं होतं की माझ्या मृत्यूनंतर माझी अंत्ययात्रा काढताना माझ्या हातांचे तळवे आकाशाकडे अशा पद्धतीने बांधून अंत्ययात्रा काढा, कारण सिकंदरला तुम्हाला आम्हाला एक मेसेज द्यायचा होता, मी सिकंदर जग जिंकला पण खाली हात आलो आणि खाली हात गेलो. मित्रांनो, म्हणून अहंकार करू नका. सिकंदर म्हणतो, खाली हात आलो आणि खाली हात गेलो.
मौत ने जमाने को ये समा दिखा डाला, कैसे कैसे रुस्तम को खाक में मिला डाला। याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे।